घ्या घ्या, पकडा पकडा ना ती घंटा घेऊन तो फोटो काढू. हे असं असतं मन्नत, ही घंटाची बांधली की मन्नत पुरी होते, असं काहीतरी आहे.
लिवायला पण आहे. ले लो पेन.
लिवाला पण आहे काय? काय करायचं ते?
आपलं काय असेल ना इच्छा
आयुष्य.
हा, तो विचारले मला काय
ती पूर्ण होते
घ्या डब.
पक्का काय ते लिहितो अक्का लेटरात लिहून काढतो.
आणि मग तीन महिन्यांनी परत.
ए स्वरा घे, निशात घे ना तुला ते. बोल ना तू, हे माझ्या चेहऱ्यावरच जाऊ दे, त्याच्यात लिहायचंय बावळट. खरंच पन्नास रुपये जाईल तुझं.
चांगला पडतोय का?
परत तुझं काय करायचं?
पन्नास रुपयात जाईल.
ए घेतलं, लिहायचंय कागदावरती वेड्या.
नको, त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या.
थांब फोटो काढते. ए इकडे बघ ना. मिलन अभी आधा, कुठला विवाह पिक्चर आहे ना, त्याची शूटिंग इथे झालेली आहे.
गोलू देवी
गोलू देवी टेम्पल. मिलन अभी घेतला ना फोटो, घेतला ना
घंटा
घंटा.
इसका तो नया ही वेगळा.
मिलन अभी आधा अधुरा है.
त्याच्या सगळ्या मन्नत पूर्ण झाल्या.
अरे त्याने नको मस्ती नको करू.
नाही ना लिहा तुम्ही, नाही ना लिहा तुम्ही, मी असं घेते फक्त. मन्नत लिहायला घेतले इथे हर्षद भाऊनी. तुझं मन्नत लिहितो
नंतर सांगतो मी तुला.
घ्या ना तुम्ही लिहा, मी घेत नाही, लिहित नाही मी, मी काय घेत नाही तुमचं.
नाही नाही, अरे अरे अजून पायाला हे घ्यायचं आहे.
अरे कागद द्या ना त्याला एक.
सासूरवाडी
प्रिय सासूरवाडी.
तुमच्यासाठी लेटर लिहितोय.
हे घंटा बांधायला घेतले आम्ही तिथे गोलू देवताला, आणि हे इथे यांची इच्छापुरी लिहितायत त्या कागदावरती, आणि त्या कागदाला बांधून हे घंटा तिथे लावायचे देवाच्या इथे.
चिताई गोलू देवता आहे बघ इथं लिहिलंय बघ. गोलू देवता ना.
इथे सर्वजण घंटा घेऊन उभे आहेत. काहीतरी वेगळं आहे हे, नाही का?
यांनी नाही घेतली. म्हणजे झाल्यात वाटतं इच्छा पूर्ण.
बापरे, हे मन्नत पुरी करण्यासाठी आलेले तिथे पत्रिका वगैरे. खूप सुंदर, एक नंबर, काहीतरी वेगळं बघायला भेटले. वाव, जाम भारी ग स्वाती. काकूला दाखवली का ग? एक नंबर. ओ नंतर याच्यातून जाताना व्हिडिओ करू मस्त, नाही का?
बनव ना, आमची बनव ना.
बनवतो थांबा. जाम भारी.
समस्या आल्यास निवारण एक.
लैंड चल रहा है वो एग्रीमेंट.
बापरे, भारी आहे ना.
या. Okay okay.
हा केली, वन एक्स केली, आता टू एक्स. जा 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 पुढं, ये तिकडून.
एक नंबर फोटो आलाय सगळ्यांना.
दर्शन घेऊन आम्ही आता निघलेलो आहे. आमच्या काही मन्नत वगैरे सर्व बांधून आणि हे घंटी बांधून. खासियत आहे इथली.
ही घंटी पण, ही घंटी घे, ही घंटी, ह्या घंट्याची शूटिंग आहे.
हो ना, कसला मोठा आहे हो, बापरे.
तो कोणी, तो विजय कुमार जिंदल म्हणून कोणी, त्यांनी बांधली.
हा बघ, पियुष सिंग वाडताल. हे घे. यो पण कोणी
शूटिंग घ्यायची याची लाईव्ह.
माकड बसलाय खाली.
वाजवताना शूटिंग घे ना, ती वाजवते.